आपल्या बाबाचं चाललंय का? सरकारचा पैसा वापरायचा कसं, एवढी अक्कल आपण ठेवायची, बाकी काय करायचं?
आता प्रत्येक गोष्टीचा जर आपण बाऊ करू लागलो तर हे काही योग्य नाही आहे.
बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली खाली लागतात, बिलकुल चालणार नाही काय असे नखरे.
मी जे काही म्हणाले ते अर्धवट दाखवण्यात येत आहे किंवा अर्धवट त्याच्या संदर्भात माहिती दिली जाते आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मला असं वाटतं की मंत्री एखाद्या भाषणामध्ये एखादी गोष्ट कधी कधी गमतीने पण बोलतात. आता प्रत्येक गोष्टीचा जर आपण बाऊ करू लागलो तर हे काही योग्य नाही आहे. माध्यमांनाही माझी विनंती आहे की काही स्टेटमेंट हे सिरियस असतात आणि ते चुकीचे असतात, पण आता शिरसाट जे बोलले त्याचं इंटेन्शन काही मला चुकीचं वाटत नाही. तरी मी त्यांना सल्ला देईल की त्यांनी या ठिकाणी थोडं संयम ठेवूनच बोललं पाहिजे. आणि मेघनाताईच्या संदर्भात मेघनाताईंशी मी बोललो, त्यांचं म्हणणं आहे की मी जे काही म्हणाले ते अर्धवट दाखवण्यात येत आहे किंवा अर्धवट त्याच्या संदर्भात माहिती दिली जाते आहे आणि सगळी माहिती मला भेटून ते देणार आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.